नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपण पाहत आहोत ऐश्वर्या आणि सारंगला जानकी धमकी देऊन निघून जाते. तिने त्यांचा सगळा प्लॅन त्यांनाच ऐकवला. त्यांना आश्चर्य वाटलं. आता हे सगळं वहिनीला कळलंय म्हटल्यावर सारंगलाही टेन्शन आलं. तिला कळलंय की मी आत्महत्या करण्याचं नाटक केलं होतं, ती काही आता मला सोडणार नाही असं तो घाबरतो. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, तुम्ही ना खूप मोठी चूक केली. कप सिरपची बाटली तुम्हाला बाहेर फेकायला सांगितली होती, तुम्ही ती खोलीतच टाकली, त्याच्यामुळेच हे सगळं घडलं असं म्हणत ऐश्वर्या सगळा आरोप आता सारंगवर लावते आणि सारंगला म्हणते, मी इतकी मह महत्त्वाची बाजी अशी मारली होती, तिच्यात सगळं तू पाणी फिरवलं. आणि सारंगला आता टेन्शन येतं, पुढे काय करायचं, आता वहिनी आपल्या मागे हात पाय धुवू लागणार आणि आपल्याला ती जगू देणार नाही. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, एवढ्या सहजासहजी मी तिला बरी बाजी जिंकू देईल, मीही काही कमी पाण्याने न्हाणलेली नाही. मी आता तुला एक प्लॅन सांगते, तूही तसंच करत जा, आपण दोघं मिळून पुढचे प्लॅन व्यवस्थित पार पाडू. तितक्यात तिथे आजी येते, दोघे नाही तिघे. मीही तुमच्या प्रत्येक प्लॅनमध्ये सामील असणार. खरं तर इतकं सगळा त्रास एखाद्या मुलीला दिला असता तर ती मुलगी पुन्हा संसार करायला ह्या घरात वापस आली नसती, पण तू माझ्या नातवासाठी ह्या घरात आली, खरंच मला ना तुझं खूप अभिमान आहे असं आजी ऐश्वर्याचं कौतुक करते. ऐश्वर्या साळसूतपणाचा आजीसमोर आव आणते आणि जणू काही मी किती प्रेम करते सारंगवर, सारंगसाठी मी ह्या घरात परत आले, प्रत्येक दुःख भोगते असं दाखवू लागली. मग आजी म्हणते, आता मी तुमच्या दोघांच्या साथ आहे, साथ देणार, तुम्हाला दोघांना अजिबात एकटं सोडणार नाही, प्रत्येक गोष्टीत आता मी तुमची साथ देणार. आपण त्या जानकीला असा धडा शिकवायचा ना का तिला कळलं पाहिजे की तिने कोणाशी पंगा घेतला आहे आणि तिला आपण ह्या सगळ्या गोष्टीत हरवायचं म्हणजे हरवायचं असं आजीने ऐश्वर्याला सांगितलेलं असतं. ऐश्वर्याला काही कळेना नक्की काय करावं. त्यावेळेला आजी सांगते, अगं जानकी कशी सगळ्या घरात साळसूतपणाचा आनंद आणते, नजर खाली, आई तुम्ही सांगाल तसं करेल असं बोलते, तसंच तू पण आता वागायचं आणि साळसूतपणाचा एकदम भोळी भाळी बकरी असल्यासारखं वागायचं आणि तू ना लबाड लाडग्या लांडग्यासारखी आहे, त्यामुळे तुझी चोरी लगेच पकडली जाते. तू एकदम अशा बकरीसारखं एकदम साळसूदपणाचा आण वा आव आणून ह्या घरात वाग, म्हणजे तुला ह्या घरात नक्की स्थान मिळेल. आणि माझी मुलगी ते एकदम भोळी आहे, तिला पटवायचं असेल तर हाच एक उपाय, माझ्या मुलीला तू एकदा ते तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात घे, म्हणजे ती तुझे साथ देईल, मग झालं असंच ठरलं आपलं असं म्हणत आजी तिला सगळे धडे शिकवू लागली. आणि सुमित्राचं मन जिंक, सुमित्रा जर तुझ्या ताब्यात आली तर सगळं काही तुमच्याकडे पुन्हा वापस येईल, हीच एक ट्रिक आहे. मग ऐश्वर्या म्हणते, हो चालेल, इथून पुढे मी जानकीसारखं एकदम साधं भोळं वागेल. आता आपलं मिशन साधी सरळ सुंदर अशी एकदम साळसूतपणाने वागणारी सून.
इकडे सुमित्रा देवांसमोर हात जोडून नमस्कार करते. सकाळी सकाळी देवांचं दर्शन घेते. त्याच वेळेला तिथे जानकी येते आणि जानकी मग आईंकडे शेतमालाचे पैसे हातात देऊ लागते. ती लगेच म्हणते, अगं हे पैसे माझ्याकडे नको देऊ, तुझ्याकडेच असू दे, तुम्ही दोघं सगळं घराचं काम बघतायत. ती म्हणते, नाही, सगळे आजपर्यंत व्यवहार तुम्हीच पाहिले, इथून पुढे तुम्ही पाहिजे, मी काही जबाबदारी घेणार नाही, असं म्हणत ती त्यांच्याकडे पैसे देते. मग आपली ती लबाड सून कुठे आहे, एवढी घरात शांतता कशी नांदते? त्यावेळेला ती म्हणते, आत्ता येईल बघा. अशी साळसूदपणाने स्वतःचा पदर सावरत आणि आई आई तुम्ही कुठे आहात असं म्हणत म्हणत देवघरापर्यंत येईन आणि आल्यानंतर लगेच तुमच्या पाया पडेल, देवांच्या पाया पडेल. मग तिचे हे सगळे नाटके सुरू होतील. झालं तसंच झालं. ऐश्वर्या साळसूदपणाचा आव आणत आई तुम्ही कुठे आहात कुठे आहात म्हणत हाका मारू लागली. लगेच सुमित्रा म्हणते, अगं हो गं खरंच. मग तिची सगळी नाटके मला कळत आहे, मी तिला अशी घोळून पिली आहे ना, त्यामुळे ती काय करणार काय वागणार हे सगळं आता मला समजायला लागले आई. सुमित्रा म्हणते, पण आपला प्लॅन विसरू नको, आपल्याला काय करायचं आहे. मग ती म्हणते, मी काय विसरणार नाही, मीही आता तिला प्रत्येक गोष्टीची चांगलीच उत्तरे देणार आहे. आता ती तुमच्याकडे येईल आणि इथे आल्यानंतर तुम्हाला विचारेल, आई मी काय काम करू? मग त्यावेळेला म्हणते, असं होईल का? सुमित्रा म्हणते. मग ती म्हणते, शंभर टक्के होईल, तुम्ही ना वाटलं तर माझ्याशी पैज लावा. ती अशी पदर घेईल, तुमच्यासमोर येईल आणि नमस्कार करते देवांना, पहिले तुमच्या पडेल मग देवांच्या पडेल आणि साळसूदपणे म्हणेल, आता ना घरात किती प्रसन्न वाटतंय, किती छान वाटतंय आपल्या घरामध्ये. असं सगळी ॲक्टिंग करून जानकी आईंना दाखवू लागली. आई एकदम थक्क होऊन तिच्याकडे पाहू लागल्या. बाई असं खरंच होईल का गं? ती खरंच असं करेल? मग ती विचारेल तुम्हाला, आई मी घरातलं कुठलं काम करू? मग तुम्ही सांगायचं. मग सुमित्रा म्हणते, अगं काय काम सांगणार तिला मी, आणि येतं तरी काय तिला? आणि त्यावेळेला जानकी म्हणते, आता तुम्हाला इथून पुढची जी मी कामं सांगेल ते तुम्ही सांगायची तिला. तिला तुम्ही घरभर धूप फिरवायला लावायची आणि हे पैसे ना मी तुमच्या खोलीत ठेवते हं, असं तुमच्या आणि तिच्यासमोर सांगेल. आणि ती ह्या पैशांवर डल्ला मारायला शंभर टक्के जाणार आणि तिला ती धूप फिरवत फिरवत तिथपर्यंत पोहोचणार आणि तिथून पुढे सुरू होणार माझा प्लॅन. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, असं नक्की होईल का गं? ती म्हणते, हो होईल, पाहत राहा तुम्ही, ती मुलगी फार चालाक आहे. तितक्यात ना तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या आईंना म्हणते, आई तुम्हाला किती शोधत होते हो मी, कुठे होतात तुम्ही? आणि लगेच नमस्कार करते. असं म्हणत पहिले आईंच्या पडते, मग आईंचे देव नमस्कार करून झाल्यावर देवांच्या नमस्कार करायला जाते. साळसूदपणाचा आव एकदम जसं ॲक्टिंग करून जानकीने दाखवलं होतं तसंच तसं ऐश्वर्या वागत असते. आईंना हसायला येत असतं आणि आता ती म्हणते, मी कोणतं काम करू? जानकी त्यांना खुणवत असते, धूप द्यायला सांगा. पण इथे सुमित्रा विसरून गेली काय काम सांगावं तिचे एवढं चांगुलपणा पाहून. ती म्हणते सांगा ना, मी सगळी कामं करेल घरातली. मग पुन्हा एकदा ती दाखवू लागली, धूप द्यायला सांगा धूप. मग सुमित्राला लगेच ट्यूब पेटते. सुमित्रा तिला म्हणते अगं तू घरभर धूप दे, तिथूनच तुझी शुभ कामाची सुरुवात कर, तुझ्या घरातली सुरुवात इथूनच कर बरं. असं म्हणत लगेचच जानकी तिथे सुमित्रा आईंना म्हणते आई हे पैसे शेतमालाचे आहे, मी तुमच्या खोलीत नेऊन ठेवू का? मग ती म्हणते अगं खोलीत माझ्या कपाटाच्या समोरच ठेव, पण ना त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवतेस का? असं म्हणत ती ती लगेचच जाते आणि तो लाल रंगाचा कपडा घेते. लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती गुंडाळता येत नाही असं दाखवते. मग ती ऐश्वर्याला म्हणते हा कपडा असा पकड गं. तिच्या हातात तो कपडा देते. मग ते पैसे ठेवून ते गुंडाळू लागते. ऐश्वर्या एवढे पैसे पाहून तर चक्रावूनच गेली आणि मग तिने धूप द्यायला सुरुवात केली. आई तिला सांगतात थांब जानकी मी तुझ्यासोबत येते, पैसे कुठे ठेवायचे सांगते, समोरच ठेव. मग इकडे ऐ ऐश्वर्या म्हणते हे शेतमालाचे पैसे तर माझ्या नवऱ्याच्या कष्टाचे, माझा नवरा खरा शेतकरी आहे आणि हे पैसे त्यालाच मिळायला हवे. मग ठरल्याप्रमाणे इकडे शर्वरीला भेटायला ऋषिकेश डॉक्टरांसोबत जातो. आता ह्या कोण शर्वरी विचारू लागते. मग ऋषिकेश सांगतो ही माझ्या क्लासमे ही माझी क्लासमेट आहे, आम्ही दोघांना दोघांनी सोबत शिक्षण घेतलं, हल्ली मुंबईला असते पण तीन दिवस ती मुळशीला येते. मग त्यांच्याशी गप्पा मारत तिघंजणं बसतात आणि पुढचा विषय सुरू होतो तो म्हणजे शर्वरीला शर्वरीला बाळ होत नाही हे सगळं तो त्या डॉक्टरांना माहिती सांगू लागतो. ऋषिकेश म्हणतो आता पुढचं जे काही बोलणं आहे डॉक्टरांचं तुमचं तुम्ही करून घ्या, माझं काम होतं त्यांना इथपर्यंत आणणं, त्यांना मी इथे घेऊन आलो. मग डॉक्टर तिच्याशी बोलू लागतात की काही प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी मनमोकळेपणाने बोल. ती थोडीशी घाबरत असते. ऋषिकेश म्हणतो अजिबात घाबरू नको, माझी मैत्रीण आहे, त्यामुळे ती तुला काही मदत लागेल काही नाही ते सगळं सांग, ती नक्की मदत करेल. शर्वरी जरा जरा एकांतात बोलूया का असं विचारते आणि डॉक्टरांनाही तेच योग्य वाटतं. आम्ही दोघी जरा एकांतातच बोलतो म्हणजे आम्हाला जरा सविस्तर बोलता येईल असं म्हणत डॉक्टर तिला तुझ्या मनातलं जे काही असेल ते मला स मन मोकळेपणाने सांग, म्हणजे पुढे आपल्याला ट्रीटमेंट करायला सोपं जाईल हेही ती बोलते आणि मग दोघीजणी आतमध्ये जातात. इकडे आपल्या ऐश्वर्या मॅडम सगळ्या घरात धूप फिरवू लागतात. त्यांची धूप फिरवण्याची स्टाईल पाहून तर इकडे अवंतिकाला आश्चर्य वाटलं. सकाळ झाली आणि ही अशी ऐश्वर्यासारखी बाई अख्ख्या घरात धूप देते हे काय तिला सत्य वाटेना. नक्की सकाळ झालीच आहे का, मी स्वप्नात आहे असा विचार करू लागते. ती जानकीकडे धावत धावत जाते. जानकीला म्हणते वहिनी हे काय चाललं आहे आपल्या घरात, मला विश्वास बसत नाही, मला चिमटा काढा. एकदम जोरात चिमटा काढते. मग ती म्हणते हे खरं आहे का? मग जानकी म्हणते हो हे सगळं खरं आहे, तू जे पाहिलं ते सत्य आहे.
असं कसं होऊ शकतं, ही बया आपल्या घरात धूप देते, जिने आजपर्यंत ह्या घराला चटकेच चटके दिले तिने आज धूप द्यायची ठरवली. खरंच असं तुम्ही जे काही करताय त्याच्यावर माझा आता पूर्ण विश्वास बसला आहे की तुमच्या डोक्यात काहीतरी प्लॅन आहे तिच्याबद्दल आणि तो तुम्ही बरोबर पार पाडाल आणि ही बया आपल्या घरातनं तुम्ही घालवाल म्हणजे घालवाल. जानकी म्हणते हिला सगळ्या चुकांची व्याजासकट परतफेड करेल आणि तेव्हाच मी तिला ह्या घरातनं बाहेर काढेल. तिने खूप चटके दिले रणदिवेंना, चटके द्यायची तिला फार हौस, आता तिचे चटके मी तिला पुन्हा वापस करणार. जानकीने एकदम कडक तापवण्यासाठी वाटी गॅसवर ठेवलेली असते. अवंतिका म्हणते अहो कशाला गरम करताय, बंद करा. पण जानकी म्हणते काही लोकांना चिमटीत घ्यायचं असेल तर अशी चटके द्यावाच लागतात, तेही व्याजासकट परत करायचे. अवंतिकाला काही कळेना नक्की काय करणार आहात तुम्ही. तेव्हा ती म्हणते अगं जरा धीर धर, थोड्या वेळात तुला आवाज येईल तेव्हा समजेलच काय करायचं आहे मला. एकदम कडकडीत तापलेली वाटी घेऊन जानकी बाहेर जाऊ लागते. अवंतिका तिला विचारते पण अवंतिकाला ती थोडा वेळ शांत बस असं सांगते. इकडे ऋषिकेश विक्रमरावांना सगळं सांगू लागतात की आमच्या घरात ऐश्वर्याला जानकीने आणि सुमित्राने परत आणला आहे. सुमित्रा आई काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हत्या आणि तिच्या गोड बोलण्यात ती जानकीही अडकली आणि त्या ऐश्वर्याला पुन्हा एकदा घरामध्ये ठेवून घेतलं. सारंगने काय काय केलं ते सगळं ते सांगू लागतात. सगळी हकीकत विक्रमला कळते. खरंच ती बाई जर परत घरात आली आहे म्हणजे ती घराचं पुन्हा एकदा सत्यानाश करणार आणि आपण तिला घरात ठेवून घेतले म्हणजे नक्की ती आपल्यावर संकटावर आणणार असेही विक्रम ऋषिकेशसमोर बोलून दाखवतो. ऋषिकेश त्याला म्हणतो हे सगळं आपल्याला समजते पण त्या दोघींना का समजत नाही आहे, त्यांनी घरात वनवा आणला आहे हेही त्यांना कळत नाही, त्याच्यामुळे आता तर मी तिच्याशी बोलणंच सोडून दिलं आहे, आपल्या बोलण्याला मान नाही, तिथे आपण बोलायचं नाही असं ठरवून आता मी जानकीशी बोलत नाही हेही तो विक्रमरावांना सांगू लागतो. आणि त्यांना आश्चर्य वाटतं की खरंच ह्या दोघींनी त्या मुलीमध्ये काय पाहिलं आणि परत आणले, आता नक्की घरात काहीतरी संकट ओढवणार म्हणजे ओढवणार. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं की ह्या गोष्टीवरती त्या दोघंजणं चर्चा करत असतात. त्या दोघांमधल्या गप्पा दोघांमध्ये असतात, सगळी हकीकत ते एकमेकांना सांगू लागतात. तितक्यात तिथे शर्वरी वापस येते. शर्वरी डॉक्टरांसोबत आलेली असते. डॉक्टर मग सांगू लागतात आमच्या दोघींमध्ये व्यवस्थितपणे बोलणं पार पडलं आहे, त्यामुळे काही गोष्टींचे टेस्ट करावं लागेल, त्या टेस्ट केल्याशिवाय मला पुढच्या हालचाली करता येणार नाही, त्याच्यावरच कळेल काय कमी आहे किंवा काय नाही. शर्वरीला टेस्ट करायची भीती वाटते, मला इंजेक्शन रक्त पाहिलं की भीती वाटते. डॉक्टर म्हणतात असं करून चालणार नाही, त्यामुळे टेस्ट तर करावीच लागेल. विक्रम म्हणतो मी तिला किती दिवसापासून म्हणतोय पण ती नाही नाहीच म्हणते, बघितलं ना आता डॉक्टरांनी पण तेच सांगितलं. त्यावेळेला डॉक्टर ते म्हणतात की दोघांचीही टेस्ट करावी लागेल, काही टेस्ट मी लिहून दिले आहे, त्यामुळे एकट्या बाईची जबाबदारी नसते ही, पुरुषाची पण असते. दोघांनी मिळून आता टेस्ट करायच्या, त्याचे रिपोर्ट मला दाखवायचे, त्याच्यावरतीच पुढे ठरेल काय करायचं आणि काय नाही, आणि मग मी पुढे सांगेल, आता मी येते असं म्हणत डॉक्टर तिची बॅग घेऊ लागतात. त्यावेळेला तिला ऋषिकेश म्हणतो मी तुला सोडतो आणि विक्रमही म्हणतो, पण ती म्हणते नाही मी जाते माझी माझी. इकडे दादा तू वहिनीला thank you सांग, तुमच्या दोघांमुळे डॉक्टरांशी मला बोलणं सोपं गेलं, मनमोकळेपणाने बोलू शकलो. ऋषिकेश म्हणतो मी नाही सांगणार, तूच फोन करून सांग, असं म्हणून तो तिथून निघून जातो. आता याला काय झालंय? मग विक्रांत सांगू लागतो घरामध्ये आजकाल काय काय घडत आहे आणि ऐश्वर्या परत आल्यापासून ह्या दोघांमध्ये वाद सुरू झाले आहे, ते दोघं एकमेकांशी बोलत नाही. ऋषिकेश दादा खूप नाराज आहे सुमित्रा आईवरती आणि जानकीवरती. इकडे आपली धूप फिरवणारी बाई पोचलीच नानांच्या खोलीपर्यंत. ठरल्याप्रमाणे तिने तिच्या हातातलं धूप पटकन खाली ठेवलं. तिला आत्ता आठवलं, त्या लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून कपाटाच्या एकदम समोरच ठेवायला लावले. मग ती कपाट अलगदपणे खोलते. कपाटात समोर तिला पैशांची गड्डी दिसते. ती मागे वळून पाहत पाहत त्याच्यात हात घालते आणि गरम चटका तिच्या हाताला लागतो. चटका बसल्यावर ती जोरात ओरडते आणि धूप घेऊन पुन्हा उभी राहते, जणू काही मी काही केलंच नाही. कपाटात सगळं लाल कपडा वगैरे ठेवून देते. जानकी विचारते काय गं तुला चटका बसला? तेवढ्या गडबडीत ती हो बसला ना असं म्हणते. कसा बसला तो नाही विचारणार, कारण मला माहिती आहे आणि तुलाही माहिती आहे तो चटका कसा बसलाय. तुला चटके द्यायची भारी हौस ना, म्हणून म्हटलं तुलाही चटका देऊन पाहावा. आठवतं ना तू काय केलं होतं? खोटे खोट्या चटक्याचा आव आणून किती गागाट केला होता. आईंकडनं मला चार शब्द तू ऐकवले आणि त्याच्यामुळे आमच्या दोघींमध्ये गैरसमजही तू निर्माण केले. तुझी बाजू घेऊन तुझी सासू तर खूप बोलत होती, आत्ताही बोलव तुझ्या सासूला, दाखव तिला मी कसा चटका दिलाय तुला. आरडाओरडा कर तिला, इथे बोलव, तिच्यासमोर दाखव की मी किती वाईट आहे आणि तुला चटके देते. आता तुला चटका लागलं कसं वाटतंय, गारगार वाटतंय ना, असंही जानकी विचारते. आणि इथून पुढे सावध राहा, तुला सगळ्या गोष्टींची परतफेड करायची आहे. नसल जर सहन होणार तर आत्ताच घर सोडून गेली तरी चालेल, असंही जानकी ऐश्वर्याला सल्ला देते. ऐश्वर्या मात्र सगळं गपगुमान ऐकून ऐकून घेते. आता जानकीची वेळ, जानकी बोलणार आणि ऐश्वर्या ऐकणार. ऐश्वर्याच्या प्रत्येक चटक्याची आता जानकी दखल घेणार. ती हात धरते, ती जोरात ओरडते. तिचा आवाज ऐकून तिथे सुमित्रा येते. सुमित्रा विचारू लागते काही झालंय का? ऐश्वर्या मात्र म्हणते नाही हो आई, काही झालेलं नाही. आणि तिने तिची जखम आईंपासून लपवली. ऐश्वर्या असं दाखवते काही झालेलं नाही आणि पुन्हा एकदा धूप फिरवत फिरवत ती जाऊ लागते. थोडासा चटका बसला आहे त्याच्यामुळे एवढं जास्त काही नाही, पण चटका बसला तरी कसा असा प्रश्न आता सुमित्राला पडला. जानकी ऐश्वर्याला उत्तर द्यायला सांगते. ऐश्वर्या मात्र ते सगळं लपवत असते आणि काही झालेलं नाही असं दाखवत धूप फिरवत फिरवत पुन्हा एकदा रूमच्या बाहेर निघून जाते. काय बाई आहे, एवढा चटका बसलाय, काय पैसे चोरायला गेली होती, कशी ग ही? मग जानकी म्हणते आता आपल्याला सगळं तिचं सत्य माहिती आहे, पण आता हे सगळं सत्य आपल्याला सारंगसमोर आणायचे. सारंगचे डोळे उघडायचे. जोपर्यंत सारंग तिच्या कचट्यातनं बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला हे सगळं व्यवस्थित पार पाडावं लागेल, असंही सुमित्रा सांगते. आणि तिच्या तावडीतून आपल्याला सारंगला सोडवायचं हे मिशन आपल्याला विसरून चालता कामा नये असंही दोघीजणी चर्चा करतात. चटकलेला भाजलेला हात घेऊन ऐश्वर्या खोलीत येते आणि सारंग पाहतो तर हाताला एवढा मोठा चटका कसा लागला, काय झालंय? मग ती म्हणते मला हा चटका जानकीने दिलाय. मग त्याला काळजी वाटू लागते, त्या जानकीमुळे झाले ना. आत्ताच्या आत्ता जातो, तिला जाब विचारतो, माझ्या बायकोला चटका द्यायची हिंमत तरी कशी झाली? म्हणून तो रूमच्या बाहेर जाणार तितक्यात ऐश्वर्या त्याला थांबवते आणि त्याला सांगते जाऊ नका, थांबा इथे. मग तो तिला म्हणतो अहो इतकं भाजलं आहे, तुमच्या हाताला चटका पाहून माझा जीव कासावीस होतोय. मग तो तिला म्हणतो चला बरं इथे बसा. हाताला धरून तिला तो कॉटो बसवतो. मग फर्स्ट एड बॉक्स काढतो, त्याच्यातनं तिच्यासाठी थंडाईची क्रीम काढतो आणि हाताला दे मी लावतो असं बोलू लागतो. पण ती हात हिसकावून घेते, म्हणते नाही हा चटका मी असाच ठेवणार, माझी जखम बरी झाली तर मी विसरेल ना, मला ती जखम अशीच ताजी ताजी ठेवायची, म्हणजे मला लक्षात राहील की जानकीचा बदला घ्यायचा आहे, मला जानकीला याच्यापेक्षा जास्त दुःख द्यायचं आहे, म्हणून मला ही जखम ओली ठेवायची. आणि मग ती संतापलेली असते, तिची मनातली ती सगळी भडास बाहेर काढत असते आणि ती सारंगला म्हणते सारंग आता ना आपल्या दोघांना मिळून हे सगळं मिशन पार पाडायचं आहे, तू मला योग्य पद्धतीने साथ देत राहा. इकडे ऑफिसमध्ये ऋषिकेशच्या डोक्यातून ती गोष्ट त्या गोष्टी जातच नाही, सारंगने केलेला खोटेपणा. आणि इकडे नानासाहेबांना किडनॅप कोणी केला असेल, आता ते शोधलं तर लगेच सयाजीपर्यंत हात पोचेल आणि त्यामुळे आपल्याला पुढे मदत होईल ती पोलिसांना सांगण्याची. सयाजीराव पकडला गेला तर आपल्या आयुष्यातलं सगळे दुःखच जातील असा विचार करत बसलेला असताना देशमुख कितीतरी वेळा सरांना हाक मारतं, पण सर काही लक्ष देत नसतात. त्यावेळेला ऋषिकेश मग शुद्धीवर येतो. त्याला भानावर आणत देशमुख विचारतात काय झालं आहे सर, तुम्ही एवढे काळजीत चिंतेत दिसताय, मी तुम्हाला कधीचा हाक मारतोय, तुम्ही कधी एवढे पूर्वी काळजीत नसायचे, आता तुम्ही फारच टेन्शनमध्ये राहायला लागले. त्यावेळेला तो सांगतो खरं तर मला टेन्शन आहे ते नानासाहेबांना कोणी किडनॅप केलं असेल आणि आता ते शोधून काढायचं आहे त्या गोष्टीचं. मग देशमुख म्हणतो सगळ्या गावाला माहिती आहे हे काम सयाजीचं, पण तो म्हणतो आजकाल पोलिसांच्या ताब्यात राहून मला एवढं नक्की कळलं की प्रत्येक गोष्टीला पुरावा लागतो, तो पुरावा माझ्याकडे नाही. मग तो स म्हणतो माझ्याकडे एक गोष्ट आहे, मी तुम्हाला मदत करू शकतो. मग ऋषिकेशला प्रश्न पडतो तू काय मदत करू शकशील? तो म्हणतो का एक दोन माणसं माझ्या ओळखीची आहे जी सयाजीच्या हाताखाली काम करतात, त्यातला एक महत्त्वाचा गडी आहे, त्याला जर आपण पकडलं आणि त्याच्याकडनं हे सगळं वदवून घेतलं तर आपल्याला सोपं जाईल ना. हे ऐकल्यानंतर ऋषिकेशच्या अंगात एकदम ऊर्जा संचारते. तो म्हणतो जर तू असं करू शकला तर माझी खूप मोठी मदत तू करू शकशील, पहिले जा आणि त्या व्यक्तीला भेट, त्या व्यक्तीला माझ्याकडे घेऊन ये, हवं ते कर आणि त्या व्यक्तीला इथे कबुली द्यायला सांग, आणि जर असं झालं तर माझं सगळ्यात मोठं काम तू करून टाकशील आणि हे काम जर झालं तर मला खूप आनंद होईल असंही तो बोलतो.
इकडे एवढा मोठा आवाज ऐश्वर्याचा होता, काय झालं, तुम्ही नक्की काय केलं, चटका बसला तिला. मग जानकीने सांगितल्यावरती, अय्या तुम्ही तिला चटका दिला, कसा दिला का? मग अवंतिका मग बोलत असताना जानकी सांगते, तिचे सगळे चटके तिला मी व्याजासकट परत करणार. तिने आपल्या रणदिवे फॅमिलीला खूप त्रास दिला आहे ना, तिला मी आता ह्या घरात एक मिनटंही सुखाचा श्वास घेऊ देणार नाही. तिला मी सळू की पळू करून ठेवेल. अवंतिका म्हणते, हो नक्कीच कराल तुम्ही, मला विश्वास आहे तुम्ही ह्याच कारणाने तिला घरात ठेवून घेतला आहे. आणि जानकी मग सांगू लागते, आजपर्यंत तिने जितका त्रास दिला आहे तिला व्याजासकट पुन्हा परत करेल तरच माझं नाव जानकी. ह्या दोघींमधलं बोलणं इकडे आजी ऐकत असते आणि अवंत अवंतिकाला जानकी सांगते, खरं तर जेव्हापासून ऐश्वर्या आली आहे तेव्हापासून माझा नवराही माझ्याशी बोलत नाही, आमच्यात भांडणंही सारखी होत आहे. आजी लगेच ही खबर देण्यासाठी ऐश्वर्याकडे जाते की तुला आता जानकी खूप त्रास देणार. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही शिळी बातमी घेऊन आलात. तेव्हा आजी म्हणते, शिळी? मग सारंग सांगू लागतो की जानकी वहिनी सा सरळ सरळ माझ्या आणि त्यांच्या तोंडावर धमकी देऊन गेल्या आहे की तुम्ही तुम्हाला दोघांना एक मिनटंही मी या घरात सुखाने राहू देणार नाही. ऐश्वर्याला तर घराच्या बाहेर काढण्याची सुद्धा तिने लवकरात लवकर चॅलेंज दिला आहे. हे सगळं सारंगने आजीला सांगितलं. आजीला आश्चर्याचा धक्का बसतो. म्हणजे आता ती एकदम पेटून उठली आहे, आता आपल्यालाही तसंच काहीतरी करावं लागेल, पण नक्की काय करावं ते कळेना. आजी म्हणते, माझ्याकडे हुकुमाचा एक्का लागला आहे. तो काय? सारंग विचारतो. मग ऐश्वर्याला आजी सांगू लागते की त्या दोघा नवरा बायकोंमध्ये सध्या तुझ्यामुळे खूप भांडणं लागली आहे, ते दोघं एकमेकांशी बोलत नाही, त्या गोष्टीचा फायदा घ्यायचा, त्या आगीमध्ये आपण तेल ओतायचं, त्यांच्या भांडणाला भडकवायचं. ही आयडिया आई ऐश्वर्याला फार आवडते. आणि मग इथून पुढे सुरू होतो त्या तिघांमध्ये आणखी एक नवीन जबरदस्त असा प्लॅन, ज्याने जानकी आणि ऋषिकेशमध्ये वाद निर्माण होणार आणि दोघांची पुन्हा एकदा ताटातूट केली, त्यांची शक्ती तिथंच संपून जाईल, म्हणजे जानकीला आपल्याला हरवायला सोपं जाईल. असं सांगितल्यानंतर आजीने ऐश्वर्याला ते सगळं पटतं आणि ऐश्वर्या म्हणते, चला तर मग आता मिशन ऋषिकेश आणि जानकीचं भांडण. ठरल्याप्रमाणे तिघंजणं सुमित्राकडे जातात. ऐश्वर्या सांगू लागते की सारंगला जॉब करायचा आहे. मग सुमित्रा म्हणते, करू दे की, चांगलीच गोष्ट आहे. पण ऐश्वर्या सांगते, त्यांना जॉब आपल्याच ऑफिसमध्ये करायचा आहे. आईला टेन्शन येतं, आता हे कसं शक्य? जानकी हे सगळं ऐकत असते, एक शब्दही ती बोलत नाही, पण आजी मात्र बरोबर त्या आगीत तेल घालते. जानकी, सांगशील ना तुझ्या नवऱ्याला, काही प्रॉब्लेम तर नाही ना? मग जानकी आई आजीला सांगते, मला काय प्रॉब्लेम असणार, दोघं भावांनी एकसोबत काम केलं मिळून तर मला खूप आनंद वाटेल, पूर्वीसारखं दोघांनी एकत्र राहावं ही माझी पण इच्छा आहे. चला तर मग ऑफिसमध्ये तुम्हाला जॉब मी मिळवून देते. इकडे एकदम महत्त्वाची गोष्ट ऋषिकेशच्या हाती लागली, ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ह्या दोघांमध्ये ऐश्वर्याने ठरवल्याप्रमाणे आग लावायची, तिच्या नवऱ्याचा वापर करून त्या दोघांमधली आग भडकवायची आणि त्याने जानकीला त्रास होणार. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.